माझं गाव शिनोली, मी माजी उपसरपंच शिनोली. इथे हा हो डेरंगे.
ढेरंगे ना?
तर इथे जी कामं होतात ती कामं फक्त बाबा जे साहेबांचे समजा आहेत बाबा जे कामं घेतात, पुन्हा ती कशी पण कामं होतात, त्याच्या त्या कामांवर त्यांचं काही लक्ष नसतंय. आणि मग ती कामं झाली का दोन तीन महिन्यात पुन्हा ती निघून जातात. मग काम घ्यायचं फक्त, बाकी काय नाही. ते कसं होतंय काय होतंय त्याच्याकडे काही कुणाचं लक्ष नसतंय. आणि फक्त इलेक्शन होईपर्यंत अं, मतदानासाठी मागतात किंवा जी माणसं उभी करतात त्यांना पुढे आणतात, पण इलेक्शन झाल्यावर त्यांना काही सांगते नाही का बाबा ही कामं अशी केली पाहिजे, तशी केली पाहिजे. ही काही कामं काही होती नाही त्यांच्याकडून.
नाही, पण तुमच्याकडे आता ज्या म्हणजे आमदारकीला जी नाराजी दिसली वगैरे तशी परिस्थिती आता आहे असं वाटतंय?
हो आहे, तशीच आहे अजून पण.
कशामुळे हे?
हे जे गावगावचे नेते आहेत ना त्यांचे, त्याच्यामुळे ते अशीच आहे.
नाही, परंतु विकास कामं जर पाहिली तर तुम्ही जसं सांगितलं आता की म्हणजे कोटी कोटी रुपयाची कामं तुमच्या गावात चालू आहे स्वतःच्या वगैरे, मग तरी नाराजी का असेल लोकांची?
हां, पण ते शासनाकडून कामं आलेली आहेत ना.
म्हणजे आमदारांचे काही प्रयत्न नाही त्यामध्ये?
हा, असतील त्यात थोडेफार, पण बाकीचं काही आहेच ना, कामं होतातच ना.
तुमची नाराजी काय आहे, म्हणजे कशामुळे नाराज तुम्ही?
बाबा जे त्यांचे गावगावचे पुढारी आहेत ते काय बाबा सर्वसामान्यांना काय जवळ घेती नाही, ते त्यांच्या त्यांच्यातच उद्घाटन.
हम्म.
आता बघा, मागच्या वेळेस आमदारकी इलेक्शन होतं त्यावेळेस आम्ही त्यांच्या बाजूने होतो, त्यावेळेस आम्हाला जवळ केलं. पण त्याच्यानंतर जे कामं झाली, उद्घाटनं झाली, तेव्हा एकदा सुद्धा फोन आम्हाला केला नाही त्यांनी, का कशाला बोलवलं नाही.
बापरे. हो,
हा सगळ्यात त्यांचा मोठा हे आहे पुन्हा.
म्हणजे कार्यकर्त्यांवरती नाराजी आहे तुमची असं म्हणायला लागेल.
हो हो हो.
नाही, तर बऱ्यापैकी लोक तिकिटासाठी इच्छुक होते, त्यापैकी संजय गावरे यांना तिकीट दिलं, काय वाटतंय तुम्हाला?
हं. नाही नाही, त्यांनी त्यांचा काय आपला संपर्क नाही जास्त त्यांच्या संग.
मग या या भागात त्यांचं काम कसं राहिलं संजय गावरे यांचं? सभापती म्हणून ते जे जेव्हा होते मग तेव्हा तुम्ही सरपंच नव्हता वाटतं?
सबब हो, तेव्हा होतो मी मागच्या ह्याच्यात, माजी सरपंच आहे मी.
ओके, हा हा हा
पण त्यावेळेस काय त्यांनी काही कामं केली नव्हती एवढी.
नव्हती. ओके, म्हणजे आता तुमच्याकडे एवढे कोटी कोटी रुपयाचे कामं चालू आहे, खरं आहे का?
हम्म.
तुमचा कांसे इथला पूल असेल, तुमच्या इथे संरक्षण भिंतीचं काम चालू आहे ना?
हो हो, भिंतीचं काम चालू आहे, बाकीची कामं केलात.
कामं तसेच चांगले चालू आहे म्हणायचं मग की नाही?
नाही नाही, बाकीची पण कामं आहेत ना, बाकीच्यांनी पण दिलेली कामं आहेत ना बाकी या- याच्यातून.
बाकी कुणी काय दिलंय मला सांगा जरा.
आता मागच्या वेळेस शिवाजी दादांनी दहा लाखाचं काम दिलं होतं घाटाचं, आणि याचं पण काम दिलं होतं अं, हनुमान चौक वीस लाखाचं, ते पण काम एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि दादांच्या वेळेस हे जे पुढारी होते, आम्ही त्यावेळेस त्यांना सांगत होतो का बाबा दादांना मतदान करा, मतदान करा. त्यांनी युती असताना सुद्धा मतदान केलेलं नाही दादांना. त्यावेळेस दादांच्या विरोधी काम केलंय सगळं काही घेऊन.
हो,
आणि आता साहेबांचं इलेक्शन होतं तेव्हा आम्ही मन लावून काम केलं सगळं.
ओके. आता सगळ्यात जास्त विकास कामं कोणी आणली त्या भागात?
या भागात.
सगळ्यात जास्त विकास कामं कोणी आणली? वळसे पाटलांनी आणली का आढळराव पाटलांनी आणली का कोणी आणली?
नाही नाही दोघांनी कामे आणलेत आणि बाकीच्यांनी पण आणलेत, जे पंचायत सब ब- सदस्य होते, बाकी काय होते किंवा सेनेचे असतील, यांनी सुद्धा कामं आणलेली आहेत.
ओके, मग ह्या ह्या निवडणुकीत काय होऊ शकेल आता?
या निवडणुकीत घोडे, माळी आणि गबाले हे जास्त मतांनी निवडून येतील.
हा येतील निवडून?
हो, येतील निवडून.
ओके. अं, येवले सर नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
अं, काय परिस्थिती आहे अं, इकडे? आता जसं सरपंच यांनी सांगितलं की नाराजी आहे वगैरे, काय प्रकार आहे?
नाही, शंभर टक्के नाराजी आहे.
हा हा
कारण या जिल्हा परिषद गट आणि दोन्ही पंचायत समिती गण जे आहेत त्या गणामध्ये प्रचंड प्रकारची नाराजी घड्याळावर आहे. कारण आपण दोन एक वर्षापूर्वी पाहिलं की पवार साहेबांना सोडून गेलेली माणसं आज पुन्हा घड्याळाचं मतदान त्या ठिकाणी मागतायत. आणि आपण आता बोलल्याप्रमाणे ही निवडणूक जी आहे ती कार्यकर्त्यांची आहे आणि आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी जी कामं आणलेली आहे त्या कामाचं क्रेडिट घेऊन आता प्रचार सुरू आहे. परंतु जे आजी माजी पंचायत समिती सदस्य आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, त्यांच्या कामाचा ओवापोकडं होत नाही. त्यांनी कोणती कोणती कामं आणलेली आहेत त्या कामाचं समाजापुढं काय ठेवलं जात नाही. फक्त दिलीप वळसे पाटील साहेबांनी
मी आम्ही त्यांची सुद्धा मुलाखत घेणार आहे की त्यांनी काय काम आणली वगैरे.
नक्की घ्या, नक्की घ्या, नक्की घ्या. गावागावामध्ये त्यांनी काय कामं केलेली आहेत त्या पद्धतीने त्यांचं पण मुलाखत घ्या, हरकत नाही. आणि जी कामं झालेली आहेत ते काय क्वालिटीची आहेत ते पण त्यांच्याकडून वधून घ्या.
ओके, काय होऊ शकेल या निवडणुकीमध्ये?
शंभर टक्के आमच्या शरदचंद्रजी पवार पक्ष तुतारीच्या चिन्हावर या ठिकाणी सरिताताई माळी, त्याचप्रमाणे सुरेखाताई गबाले, त्याचप्रमाणे तिकडे आमुंडी बोरगर पंचायत समिती गणामध्ये एक कॉम्रेडचे खऱ्या अर्थाने एक तळागाळातला एक कार्यकर्ता, प्रत्येक समाजाला हा साथ घातल्यानंतर धावून जाणारा कॉम्रेड राजू घोडे हा त्या ठिकाणी प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे.
येऊ शकतील सीताई?
शंभर टक्के निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. आणि आज वर पश्चिम पट्ट्यामध्ये आज तुम्ही जे म्हणता विकास कामं झाली, परंतु आदिविका आदिवासी विकास मंडळाचा जो पैसा आहे तो जास्त प्रमाणामध्ये आदिवासी विभागामध्ये त्या ठिकाणी वापरलेला आहे आणि त्या माध्यमातून शंभर टक्के कामं झालेली आहेत हे आम्ही नाकारत नाही. परंतु पंचायत समिती सभापती असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, यांच्या प माध्यमातून जी कामं व्हायला पाहिजे होती ती कामं या विभागामध्ये झालेली नाहीत आणि ती प्रचंड नाराजी आज समाजामध्ये आहे आणि त्याचा फायदा आम्हाला नक्की होईल याची आम्हाला खात्री आहे.
नाही शेट्टा तुमची निवडून येतील असं म्हणायचं.
शंभर टक्के निवडून येतील. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. कारण भगवी रेघ आम्ही याच्यासाठी म्हणतो की आधी दोन्ही शिवसेना आमच्या सोबत आहेत आणि आम्ही हे सगळे शरदचंद्रजी पवार पक्ष असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मशाल असेल, त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांचा धनुष्यबाण असेल, त्याचप्रमाणे आजपर्यंत आपण पाहिलं की प्रस्थापिका प्रस्थापितांकडून या आदिवासी पट्ट्यामध्ये कोणत्याही संघटनेला प्रतिनिधित्व देण्याचं काम त्यांच्याकडून झालं नाही. परंतु आदरणीय देवदत्त निकम साहेबांनी एक निर्णय घेतला की दोन्ही इलेक्शनमध्ये जर आपल्याला दोन्ही संघटनांनी काम काम केलेलं आहे, त्यामध्ये बिरसा ब्रिगेड असेल, किसान पंचायत समिती किसान सभा असेल, त्याचप्रमाणे आदिवासी विकास फोरम असेल, ही सगळी मंडळी आदिवासी विकास मंच असेल, या सगळ्या संघटनांनी दोन्ही इलेक्शनमध्ये चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. आणि आदरणीय निकम साहेबांनी या दोन्ही जागा मग शिनोली पंचायत समिती गणामधून सुरेखाताई गबाले, त्याचप्रमाणे आमोंडी बोरघर पंचायत समिती गणातून किसान सभेचे राजू घोडे यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि त्याचा फायदा आम्हाला नक्की होईल. आदिवासी समाज आमच्या पाठी आहे आणि या खालील भागातील ओपन समाज देखील आम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा स्वीकारेल अशी आम्हाला खात्री आहे.
या भागात सध्या निवडणुका चालू आहे वगैरे, पहिलं तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
अ, मी संतोष शंकर डोंगरे, गंगापूर बुद्रुक.
बरं. या भागामध्ये आता लोकरेताई जिल्हा परिषदला उभे आहेत राष्ट्रवादीकडून आणि तुतारीकडून सरिता माळी उभे आहेत, तर तुमची पसंती कुणाला असेल?
बर. हां. बर. आमची राष्ट्रवादी पक्षासाठीच पसंती असेल. अ, कुणाला? ताई लोकरे ताईंना.
लोकरताईंना.
हां.
माळीताईंना का नाही पसंती तुमची?
नाही, ते सांगू शकत नाही आम्ही, पण आम्ही अ, दिलीप वळसे पाटलांचे चाहते आहोत आणि विकास कामांचं फार हे झालेलं आहे इकडे, त्याच्यामुळं आम्ही अ, लोकरे ताईंनाच पसंती देऊ.
आमदार साहेबांच्या मतदारसंघातला हा महत्वाचा गण आहे बोरघर शिनोली, तसं पाहायला गेलं तर मागील जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये फार कमी मतदान झालं, काय कारण असावं?
हां, बर. हां हां. कारण काय असं अण्णा बोला तुम्ही.
नाही, तुम्ही
काय असेल
नाही नाही, तसं नको.
सांगा मग मी सांगतो.
बोल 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 बोल, अरे बोल.
म्हणजे असं काय झालं असेल की लोक एवढी नाराज झाली वगैरे?
आता हे आम्हाला सांगता येणार नाही. आमचं गाव किंवा हे याच्या गावाच्या याच्यातून जर बोललो तर राष्ट्रवादीला आमच्या गावातून ऐंशी टक्के मतदान असतं.
गावाबद्दल बोललं तर हा ऐंशी टक्के मत.
ऐंशी टक्के असतं.
हो, त्याच्यामुळं बाकी गावातलं आम्हाला माहीत नाही.
ओके. आता इथे तुतारीची पण हवा आहे समजतंय.
हा, तुतारीची हवा आहे, पण ते आता ज्याच्या ज्याच्या मनाचा विषय आहे, त्याच्यामुळं आम्ही ते काही सांगू शकत नाही.
आता संजय गवारी, राजू गोरे आणि बीजेपीचे सोमा दाते अशी पण एक लढत आहे, त्यात काय होऊ शकेल?
हां, ते आता
आता बोला तुम्ही, बोला बोला.
त्यात काय होईल?
संजय संजय गवारी येणार नाही.
येतील
संजय गवारीच येऊ
हो,
वर
कुठे होतील मला
शकतो.
वर धरा, वर धरा.
वाटतं ते काय येतील?
संजय गवारी. अ, विकास काम आहे त्यांची.
विकास काम आहे का? आता राजू घोडे यांचं पण काम आदिवासी भागात फार चांगलं आहे.
हो. नाही, आमच्या गावात अजून राजू घोड्यांना ओळख येत नाही, माहीतही नाही काहींना.
राजू गोडे माहितीच नाही आम्हाला.
पहिल्यांदाच नाव ऐकलेलं आहे आम्ही.
सोमा दाते
सोमादाते पण पहिल्यांदाच ऐकले.
सोमादाते नाही,
नाव ऐकलंच नाही तुम्ही?
अजून नावच ऐकलं नाही मी.
बापरे. आता संजू गवारी येतील तुम्ही जे म्हणताय, त्यांनी विकास कामं काय केली त्या तुमच्या भागात?
हो, भरपूर काम आहे आमच्या गावात.
पूर्वीला ते पंचायत समितीला सभापती होऊन गेलेले आहेत ना, त्यांच्या हां हां दोन टर्म होते, तर त्यांची बऱ्यापैकी काम आहे असं आम्हाला वाटतं.
हा, दोन दोन टर्म ते होते. हा,
आणि सर्वात महत्वाचं, संजू गवारीला आम्ही नावानिशी ओळखतो. गावात येणं जाणं आहे त्यांचं.
आता ते तर आदिवासी भागात, इकडे कधी येतात मग?
येतात ना का आमच्या
हो, दर कार्यक्रमाला
येतात ना ते.
सुखदुःखात कायम असतात ते.
असतात ते, प्रत्येक कार्यक्रमाला असतात ते.
सुखदुःखात कार्यक्रमात आमच्या आमच्या इथून एक दिंडी जाते, त्या दिंडीमध्ये आवर्जून ते असतात. भीमाशंकरला दिंडी जाते, त्या दिंडीमध्ये आवर्जून असतात.
आमचे महाराज असतात ते दिंडीला.
नाही, लोक असं म्हणतायत की ते आदिवासी भागातले आहेत, या भागात खरंच
नाही ना,
नाही नाही
लक्ष देत असतील का?
भागातले असू द्या आदिवासी,
नाही नाही नाही.
आदिवासी भागातले असूनही बी दिलीप वळसे पाटलांच्या कुठल्याही म्हणजे निवडणुका असू द्या वगैरे क कुठल्याही वेळेत ना संजय गावारी ते बऱ्याचदा गंगापूर गावामधून येऊन गेलेले आणि स- प- सभापती असताना त्यांनी बऱ्यापैकी कामं केलेली आहेत.
या भागात काय काय विकास कामं झाली?
भरपूर विकास कामं झाले.
भरपूर स्मशानभूमीची वगैरे अशी बऱ्या
तुम्ही जसं म्हणताय की संजय गावारी इकडे येतात वगैरे, आता अं, मला माहित नाही येतात का तुम्ही सांगता येतात वगैरे, विकास कामं कशी केली त्यांनी या भागात?
हम्म. विकास काम आता तुम्हाला बोललो की व्यव- स्मशानभूमीच्या संदर्भात असू द्या, शाळेंच्या याच्यात क- कुठल्याही बाबतीत असू त्यांनी बऱ्यापैकी कामं केलेली आहेत.
शा-
म्हणजे अनुदान वगैरे अ, आणि अवजारं वगैरे आम्हाला पंप म्हणा हे अशा गोष्टींसाठी भरपूर मदत झालेली त्यांची.
अनुदान, शेती शेतीचे आम्हाला अवजार वगैरे मदत केली
तुम्ही कधी गेले तर कधी भेटतात पंचायत समितीला?
नक्की नक्की बऱ्याचदा भेटलेले आहेत.
म्हणजे या भागाला ते वेळ देतात असं म्हणायला हरकत नाही मग.
हम्म, नक्की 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 शंभर टक्के वेळ देत आहेत.
आता तुम्ही सोमनाथ हे नाव पहिल्यांदा ऐकताय असं म्हणताय का?
हो हो हो.
ओके. आणि राजू घोडे
राजू घोडे पण पहिल्यांदाच ऐकलेले आम्ही.
म्हणजे तुमच्या परिचयामध्ये फक्त संजय गावारी आहेत,
येस येस.
हो,
ते ह्या भागातून निवडून येतील मग?
हा नक्कीच शं शंभर टक्के वाटतं आम्हाला तरी आता.
आता तुतारी, त्यानंतर हे सगळे लोक एकत्र आहेत आणि असं होऊ शकेल की मग तुतारीच्या इकडे हवा असल्यावर ते राजू घोडेला मतदान होऊ शकेल मग?
हां. नाही तर तुम्ही म्हणता त्याप्रमाणे समजा दिलीप वळसे पाटलांच्या टायमिंगला बी थोडंसं मतदान कमी झालं, पण वळसे पाटील आले निवडून नाही का, तर तसं होऊ शकतं असं आम्हाला आम- आम्हाला तरी वाटतंय शंभर टक्के.
तसं होऊ शकतं.
मग म्हणजे मतदान
बरोबर.
बोला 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 हां,
कमी होईल पण संजू निवडून येतील असं म्हणताय मग?
हो,
मग वरती पकडा जरा.
वर जरा ते.
म्हणजे अं, तुमचं म्हणणं आहे मतदान कमी जरी झालं तरी संजय गावारी निवडून येतीलच मग.
हम्म. निवडून येतीलच, शंभर
या
आणि कमी होऊन देणारच नाही आम्ही मतदान.
टक्के खात्री.
काय म्हणताय?
हा बोल बोल.
बोला बोला.
आणि सगळ्यात महत्वाचं, संजू गवारीचं मतदान आम्ही कमी होऊन देणारच नाही, आम्ही प्रयत्न करूनच राहणार.
आता म्हणतात की तुतारीच्या अं, म्हणजे तुतारीचं एकदम फॅन गाव आहे म्हणून
हा को तुतारीचं कोण म्हणलं?
अशी चर्चा आहे. म्हणजे आम्ही काही बाईट घेतो
नाही नाही नाही, मग तुम्ही हा प्रश्न का तुम्ही आज आलेत गावात, तुम्हाला कसं कळालं च- तुतारीची
चर्चा आहे तर मग मागच्या वेळेला आमच्या गावातून मतदान
आता आम्ही बाईट ज्या घेतो वगैरे की तुतारीची हवा इथे समजलं आम्हाला,
चर्चा आहे? नाही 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 नाही, हवा सगळ्यांचीच आहे, पण त्या हव्यातून जो गुबारा फुटणार आहे तो यांचाच फुटणार आहे, संजय गवारींचा.
एवढा विश्वासाने सांगता तुम्ही?
पार शंभर टक्के काळ्या दगडावरची रेष.
शंभर टक्के.
साहेबांनी जो उमेदवार दिला तो निवडून देणारच.
साहेबांनी जे सांगितलंय तेच करणार आम्ही,
ओके, मग तुमची पसंती संजय गावाला असेल, पण बाकीच्यांना काय नका चान्स द्यायला मग?
संजय गावारीच. पण आमच्या मनातच नाही तर चान्स द्यायचा काय विषय त्यांना?
हा, तुम्ही म्हणते परिचयात नाहीच ते नाही का, असा
आणि मग
हा, आमचे परिचयाची नाहीच ते.
विषय. आणि जिल्हा परिषदेचं कसं राहील म्हणताय मग? लवकर ताई की माळी ताई, तुतारी की घड्याळ मग त्याच्यामध्ये?
घड्याळच घड्याळच.
तुमची पसंती घड्याळ
आमची पसंती घड्याळाला आहे. तुम्ही दहा वेळा विचारलं तरी त्याच्यात काही बदल होणार नाही साहेब. आणि घड्याळ म्हणजे घड्याळच. ओके, नक्की नक्की शंभर टक्के.
म्हणजे ते निवडून येणार मग. धन्यवाद.